नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे पुन्हा एकदा डबल अकॅडमी या ई लर्निंग प्लॅटफॉर्म चॅनलवर मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. सर्वांकरिता एक खुशखबर आहे, न्यू अपडेट आलेले आहे. सार्वजनिक आरोग्य विभाग मेगा भरती दोन हजार पंचवीस यामध्ये ग्रुप सी आणि ग्रुप डी करिता ही पदभरती लवकरच म्हणजे एक ते दीड महिन्यामध्ये जाहिरात प्रसिद्ध होणार आहे. विविध पदाकरिता विविध पदांचा यामध्ये समावेश असणार आहे. त्या संदर्भात आपण डिटेलमध्ये तुम्हाला माहिती सांगणार आहोत. त्याकरिता तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे. तसेच जर आपण नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचा आहे. जे अपडेट आलेली आहे ती पाहण्यापूर्वी अकॅडमीमध्ये ज्या जागा निघालेल्या आहेत विविध, यामध्ये अंगणवाडी सुपरवायझर, सरळ सेवा आणि अंतर्गत करिता बॅच रेग्युलर प्लस मेंटरशिप पण बॅच स्टार्ट झालेली आहे. ही बॅच तुम्हाला आयसीडीएस आणि संगणक विषयासहित मिळणार आहे. बॅचचे जे वैशिष्ट्य आहे त्यामध्ये तुम्हाला जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण, त्यासोबतच व्हिडिओ डाउनलोड करण्याची सुविधा आहे, टेस्ट सिरीज आणि ई बुक नोट्स मोफत स्वरूपामध्ये तुम्हाला मिळणार आहे. या बॅचची जी फी आहे तीन हजार रुपयामध्ये तुम्हाला वन इयर व्हॅलिडिटी मिळणार आहे. याकरिता अकॅडमीचा जो नंबर आहे eight zero one zero four five double seven six zero या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करायचा आहे. त्यासोबतच डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ऍपची लिंक पण दिलेली आहे, तुम्ही प्ले स्टोअरला जाऊन ऍप पण डाउनलोड करू शकता. ओके, जास्त वेळ न घेता जे अपडेट आलेले आहे सार्वजनिक आरोग्य विभाग महाराष्ट्र शासन यांच्या कालचाच तो जी आर आहे, आपण बघू शकता दिनांक तेरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस चा. यामध्ये जे पद पदाकरिता मंजुरी मिळालेली आहे त्याविषयी आपण डिटेलमध्ये माहिती पाहणार आहोत. प्रस्तावना काय दिलेली आहे, नवीन पदनिर्मिती व पदांचे आढावे इत्यादी संदर्भात सखोल चौकशी करण्यासंदर्भात स्थापन उच्चस्तरीय सचिव समितीच्या दिनांक एकोणतीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या बैठकीचे जे वृत्त आहे, कार्यवृत्त आहे ते आपल्याला कळविण्यास येत आहे. यामध्ये उपरोक्त संदर्भाधीन अनुक्रमांक एक ते दोन येथील शासन निर्णयान्वये तसेच वेळोवेळी निर्गमित केलेल्या विविध आदेशान्वये सार्वजनिक आरोग्य विभागांतर्गत विविध आरोग्य संस्था स्थापन करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. यामध्ये उपरोक्त संदर्भ क्रमांक क्रमांक एक अन्वये आरोग्य संस्थांचे पंच्याहत्तर टक्के बांधकाम पूर्ण झालेले आहे. त्यासोबतच पदनि बांधकाम पूर्ण झाले की पदनिर्मिती करावी असे शासनाचे धोरण आहे. तसेच अनुक्रमांक तीन व पाच येथील शासन निर्णयान्वये उपकेंद्र, प्राथमिक आरोग्य केंद्र, ग्रामीण आरोग्य ग्रामीण रुग्णालय, उपजिल्हा रुग्णालय, जिल्हा रुग्णालय आहेत इत्यादी, तसेच ट्रामा केअर युनिट आहे इत्यादी आरोग्य संस्थांकरिता आवश्यक असणाऱ्या पदांचा आकृतीबंध निश्चित करण्यात आलेला आहे. ज्या आरोग्य संस्थांचे पंच्याहत्तर टक्के बांधकाम पूर्ण झालेले आहे अशा रुग्णालयांच्या ठिकाणी आकृतीबंधानुसार पदनिर्मिती केली जाणार आहे. यामध्ये जीएमसी म्हणजे गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज जे दहा महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये मान्यता दिलेली आहे, त्याचं कॉलेज पण स्टार्ट झालेले आहे, तिथे पण ही पदनिर्मिती होणार आहे. यामध्ये स्टाफ नर्स असेल, त्यानंतर बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी म्हणजे आपण त्याला एमपीडब्ल्यू म्हणतो, एएनएम, जेएनएम, स्वच्छता निरीक्षक, सॅनिटरी इन्स्पेक्टर या सर्व पदांचा समावेश असणार आहे. आपण सांगूया त्यामध्ये शासन निर्णय राज्यातील पंच्याहत्तर टक्के बांधकाम पूर्ण झालेल्या एकूण शहाऐंशी आरोग्य संस्थातील आठशे सदोतीस नियमित पदे व बाराशे तेहतीस एवढी कुशल आणि अकुशल बाह्य यंत्रणेद्वारे मनुष्यबळ सेवा उपलब्ध करून देण्यासाठी निर्माण करण्यास मान्यता देण्यात येत आहे. हे काही शासकीय आहेत आणि काही अशासकीय पदे कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर पण असणार आहे. यामध्ये नव्याने पदनिर्मिती करण्यास मान्यता देण्यात आलेल्या आरोग्य संस्था व पदांचा तपशील पुढील प्रमाणे देण्यात आलेला आहे. यामध्ये प्रत्येक आरोग्य उपकेंद्रावरती मंजूर पदांचा तपशील, यामध्ये बहुउद्देशीय आरोग्य कार्यकर्ता म्हणजे आपण काय म्हणतो याला मल्टीपर्पज वर्कर एमपीडब्ल्यू एक पदसंख्या आहे. त्यानंतर सहाय्यक परिचारिका A N M A N M auxiliary nurse midwife असे एकंदरीत जे प्रत्येक उपकेंद्र आणि नवीन उपकेंद्र आहेत यांचे एकूण चौऱ्याण्णव पद भरली जाणार आहेत एमपीडब्ल्यू आणि एएनएम चे. त्यानंतर पुढे बघूया आपण अंशकालीन स्त्री परिचर असेल याचे एकूण सत्तेचाळीस पदे आहेत. त्यानंतर धाराशिव, नंदुरबार वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये जे आरोग्य केंद्र आहेत त्या ठिकाणच्या त्यांनी जागा दिलेल्या आहेत, कोणत्या ठिकाणी जागा रिक्त आहेत आणि ते मंजूर केली जाणार आहे. सातारा असेल, बुलढाणा, अमरावती, सोलापूर, रायगड. त्यानंतर पुढे बघणार आहोत आपण सहाय्यक परिचारिका, ते चालू एएनएम आणि जीएनएम. परत आरोग्य सहाय्यक आहे, असे एकंदरीत तुमचे पंच्याहत्तर पदे भरली जाणार आहेत. म्हणजे टोटल जी जाहिरात आहे वेगवेगळ्या जिल्ह्याची दोन हजार पद भरतीकरिता मान्यता प्राप्त झालेली आहे. यामध्ये नवीन बिगर आदिवासी पंधरा प्राथमिक आरोग्य केंद्र तसेच प्रत्येकी पाच नियमित पदे आणि दहा काल्पनिक पदे याप्रमाणे पंधरा नवीन बिगर आदिवासी प्राथमिक आरोग्य केंद्रातील खालील विवरणपत्रामध्ये दर्शविल्याप्रमाणे एकूण पंच्याहत्तर नियमित पदे भरण्याकरिता मान्यता प्राप्त झालेली आहे. प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये आपण बघितल्याप्रमाणे जे पदनिर्मिती आहे त्यासोबत आदिवासी आरोग्य केंद्र असेल. आता बघा कोणकोणते पद आहेत टोटल एकशे साठ. यामध्ये आपण जी बॅच स्टार्ट केलेली आहे औषध औषध निर्माता आहे, प्रयोगशाळा तंत्रज्ञ, लॅब असिस्टंट, आरोग्य सहाय्यक आहे, स्त्री परिचर, पुरुष परिचर आहे म्हणजे एएनएम आणि जीएनएम. त्यानंतर ग्रुप डी असे एकंदरीत तुमचे एकशे साठ पदाकरिता जाहिरात प्रसिद्ध होणार आहे. त्यानंतर पुढची बघूया, त्यांनी जिल्हे दिलेले आहेत, वाशिम आहे, लातूर, पुणे, कोल्हापूर, धुळे या ठिकाणच्या या जागा रिक्त आहेत. त्यानंतर वैद्यकीय अधिकारी गट अ आहे, त्याचा आपल्या आपल्याला अधिपरिचारिका आहे, सहाय्यक अधीक्षक आहे, औषध निर्माता आणि कनिष्ठ लिपिक याचे चाळीस पद आहेत. त्यानंतर प्रयोगशाळा सहाय्यक क्ष किरण तंत्रज्ञ, त्यानंतर प्रयोगशाळा तंत्रज्ञ आहे, लिपिक टंकलेखक याचे चौसष्ट पदे भरली जाणार आहेत प्रत्येक. हे ग्रामीण रुग्णालयामधील होते, अगोदरचे बघितले आपण ते ट्रामा केअर आणि आदिवासी विभागामधील जे जिल्हे येतात शहरी आणि ग्रामीण रुग्णालय. त्यानंतर ग्रामीण रुग्णालय ट्रामा केअर युनिट यामध्ये पंधरा पदे आणि डहाणू पालघर ट्रामा केअर नवीन सुरू झालेला आहे युनिट, त्या ठिकाणचे पंधरा, असे एकंदरीत तीस पदे भरली जाणार आहेत. त्यानंतर पुढचं परिचारिका, अधिपरिचारिका आहेत, सहाय्यक तंत्रज्ञ आहेत, त्यानंतर प्रयोगशाळा सहाय्यक, हे बघा इथे पूर्ण पदांचा त्यांनी तपशील दिलेला आहे. क्ष-किरण तंत्रज्ञ गट आहे एस ट्वेंटी थ्री नुसार त्यांचं पेमेंट असणार आहे, म्हणजे सदुसष्ट हजार सातशे पासून बेसिक पेमेंट. त्यानंतर पुढचं आहे आपण ज्याचं तयारी करताय अधिपरिचारिका एस थर्टी नुसार बेसिक पेमेंट असणार आहे पस्तीस हजार पाचशे ते एक लाख बारा हजार चारशे पर्यंत. त्यानंतर औषध निर्माता आहे, वरिष्ठ लिपिक, कनिष्ठ लिपिक, प्रत्येक रुग्णालयामधील एएनएम जेएनएम चे पण पदे भरली जाणार आहे, ज्यांचं स्टार्टिंग पेमेंट पस्तीस हजार ते चाळीस हजारच्या दरम्यान आहे. आहार तज्ञ आहे, बालक प्रयोगशाळा परिचर आहे, बाह्यरुग्ण परिचर, त्यानंतर हे सर्व तुम्हाला पीडीएफ, खूप मोठी सारी पीडीएफ आहे, ती तुम्हाला Telegram चॅनलला अवेलेबल होणार आहे. आपल्या Telegram चॅनलचं नाव आहे डबल ओ अकॅडमी, तसं लिंकमध्ये पण Telegram चॅनल जॉईन करण्याकरिता आपल्याला लिंक दिलेली आहे. ठीक आहे, ही जी सार्वजनिक आरोग्य विभागाची भरती आहे यामध्ये एकूण दोन हजार पदे भरली जाणार आहे ग्रुप सी आणि ग्रुप डी ची. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे एएनएम आहे, जीएनएम चे, त्यानंतर प्रयोगशाळा तंत्रज्ञ, क्ष-किरण तंत्रज्ञ आहे, स्वच्छता निरीक्षक, ओके, अधिपरिचारिका आणि सहाय्यक अधीक्षक हे सर्व पदे या जाहिरातीमध्ये येणाऱ्या भरली जाणार आहे. त्यासोबतच आपल्या अकॅडमीमध्ये एएनएम जेएनएम करिता बॅच स्टार्ट झालेली आहे तांत्रिक विषयासहित. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे मनपा असेल, D M R, G G M C government medical college आहे किंवा एम्स मध्ये जे ट्रामा केअर सेंटर असतील, जे नवीन ठिकाणी गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज सुरू झालेले आहे त्या ठिकाणी पदे भरली जातात. यामध्ये सेम वैशिष्ट्ये आहेत. Test series, e book notes तुम्हाला फ्रीमध्ये अवेलेबल असणार आहेत ते. त्यासोबतच अनलिमिटेड वेळा लेक्चर आपण पाहू शकणार आहात लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये. तीन हजार रुपयामध्ये तुम्हाला वन इयर व्हॅलिडिटी मिळणार आहे. तसेच सॅनिटरी इन्स्पेक्टर, स्वच्छता निरीक्षकचे पण पद भरली जाणार आहे त्यामध्ये. याकरिता पण तांत्रिक विषयासहित बॅच अवेलेबल आहे. याकरिता आपल्याला अकॅडमीशी संपर्क करण्याकरिता ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. बॅच स्टार्ट झालेले आहेत दहा फेब्रुवारीपासून, त्याकरिता तुम्हाला लवकरात लवकर बॅचला ऍडमिशन घ्यायचं आहे. यासोबतच एएनएम जेएनएम असेल, अंगणवाडी सुपरवायझर, सरळ सेवा आणि अंतर्गत यांची मेंटरशिप पण बॅच स्टार्ट झालेली आहे. ओके, आपल्याला व्हिडिओ आवडला असेल लाईक करायचा आहे. तसं जर आपण नवीन असाल चॅनलला तर नेक्स्ट अपडेट करिता सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे. ओके, thank you सर्वांचे.